काय बघताय?
ओम साईराम.
नमस्कार.
घर छान आहे तुमचं.
हो, आत्ताच बाबांनी नवीन घर बांधलंय.
बाराशे स्क्वेअर फूट कार्पेट एरिया, सहा गुंठेमध्ये जागा. मस्त मस्त.
तुम्हाला कसं कळालं?
डोळ्यातच स्कॅनर आहे ना आपल्या. जसं की तुम्ही पोहे पण खालच्या चौकातल्या गुरुदत्त हॉटेलमधून आणले होते, बरोबर ना? आपल्या भाऊंचंच हॉटेल आहे ते, मला चव माहिती आहे ना. बाकी काय आवडतं तुम्हाला?
मी फॅशन डिझायनिंग करते आणि मला कॉस्ट्युम डिझाईन करायला आवडतं.
हा का? मग एक काम करा, आमच्या गावची जत्रा आहे, तिथल्या सगळ्या म्हाताऱ्यांची डिझायनर लुगडी शिवून द्या, तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट देतो ना.
अहो तसं नाही, मी मॉडेल्सचे कॉस्ट्युम डिझाईन करते.
हा काय? बरं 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 बरं. बाकी तुमचं प्रेम प्रकरण वगैरे काय होतं का?
कॉलेजमध्ये पंकज पांडे नावाच्या मुलासोबत होतं, पण त्याने मला चीट केलं.
हा हॅलो, एक पोरगा आहे पंकज पांडे, त्याचे गांडे आपलं, त्याचा निकाल लावा. मॅडम कोणत्या कॉलेजमध्ये होते तुम्ही?
जे जे विद्याभवन.
हा ऐकलं ना?
काय झालं?
काय नाही, डेली रुटीन चेकअप आपलं. बाकी तुम्हाला जेवण बनवता येतं?
हो येतं ना.
मग मॅडम मला काळ्या साडीत तुम्ही आणि काळ्या मसाल्याचं मटण लय आवडतं बघा.
इश्श, बनवेन ना तुमच्यासाठी.
बाकी लग्नानंतर काय अपेक्षा आहे तुमची?
मला ना गायनाची खूप आवड आहे. लग्नानंतर मला त्याचा क्लास लावायचा आहे. त्यासोबत मला कविता आणि शायरी खूप आवडतात.
एवढंच ना? मग लाव की लग्नानंतर क्लास. बाकी तुमच्यासाठी एक शायरी करू का?
इर्शाद.
निगाहों से तेरे दिल पर पैगाम लिख दूं, तुम कहो तो अपने स्वादुपिंड पे तुम्हारा नाम लिख दूं. आयो झापूक झुपूक झालं वाटतं. अहो मॅडम काय ठरवलं मग?
घरच्यांना विचारून सांगते.
सैराट झालं जी.